जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे ते म्हणजे गणपती बाप्पा निमंत्रण पत्रिका, एकदम कडक अशी एकदम युनिक अशी निमंत्रण पत्रिका आपण बाप्पांची बनवलेली आहे. त्याची PL file मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. PL फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड असेल, पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल, तो तुम्ही जाऊन टाकून एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. याच्या काही काल परवा आपण एक व्हिडिओ टाकला आहे निमंत्रण पत्रिका, ते पण तुम्ही बघू शकता. ते पण एक खूप खतरनाक व्हिडिओ झालेला आहे आणि एकदम खतरनाक डिझाईन झालेली आहे ती पण तुम्ही जाऊन बघू शकता. तर तुमचा थोडाही टाईम न वेळ घालवता चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे, माहीतच असेल, जर माहीत नसेल तर काल परवा जे निमंत्रण पत्रिकेचा व्हिडिओ टाकले तो जाऊन बघू शकता. त्यात सर्व काही मी स्टार्टिंगपासून सांगितलेलं आहे. तर आता मी डाउनलोड करून घेतलेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, RR या ॲप्लिकेशन, RAR हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं डाउनलोडमध्ये जायचं आहे तुम्हाला. आता इथं डाउनलोडचं फोल्डर दिसेल तुम्हाला, ते बघू शकता. डाउनलोड फोल्डरमध्ये जायचं आहे आणि इथं बाप्पा निमंत्रण पत्रिका अशा काही पद्धतीने तुम्हाला फोल्डरवर नाव दिसेल, ते शोधून घ्यायचे इथं कुठं आहे ते. बघतो मी आता कुठं आहे ते बाप्पा निमंत्रण पत्रिका. इथं बघायचे तुम्हाला, अशामध्ये हे कलरमध्ये तुम्हाला जिप फाईल दिसते का, ही जिप फाईल आहे, अशामध्ये तुम्हाला दिसून जाईल. आता इथं बघायचं, बघू शकता इथं गटलेली आहे. आता बाप्पा निमंत्रण पत्रिका PLP. आता तुम्हाला काय करायचं आहे, हिला सिलेक्ट करायचं आहे या बॉक्समध्ये, इकडं टच करायचे. टच केल्याच्या नंतर वर तुम्हाला डिलीटच्या साईडचं जे ऑप्शन आहे, 3 डॉट नाही, डिलीटच्या साईडचं डाउनलोडचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर मी जे काही व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे 2 स्टेपमध्ये ते एकत्र करून टाकायचं आहे, त्याला पेज द्यायचा नाही, डायरेक्टली टाकून द्यायचा आहे. तर मी आता पासवर्ड टाकतो, इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. आता मी पासवर्ड टाकतो इथं, तर बघू शकता मी पासवर्ड टाकून घेतो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पासवर्ड नक्की सापडणार मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे. आता तुम्हाला जायचं आहे पिक्सल लॅबला, ते ॲप कट करून टाकायचे आहे आणि आता पिक्सल लॅबला जायचं आहे. पिक्सल लॅबला गेल्याच्यानंतर वर 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओपन PL file इथं तुम्हाला दिसून जाईल खालून 3 नंबरला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर इथं जे तुमचं डाउनलोडचं फोल्डर आहे ते तिथं शोधून घ्यायचं परत एकदा.
डाउनलोडचं फोल्डर आहे तुमचं ते इथं पण तुम्हाला शोधून घ्यायचं आहे, कारण ती जी फाईल आहे ती डाउनलोडमध्येच येऊन जाणार, कारण तुम्ही माझी डाउनलोड केलेली आहे. इथं आता तुम्हाला इथं फोल्डर शोधून घ्यायचे आहे, बाप्पा निमंत्रण पत्रिका, त्याच्यावर नाव आहे. तर बघू शकता, जर थोडासा टाईम लागणार कारण माझ्या ह्याच्यात खूप PL file झाली मित्रांनो, तर त्यामुळे तुमच्या ह्याच्यात टाईम जास्त लागणार नाही. बघू शकता सापडलेले आहे, याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आणि एकदा क्लिक करायचे आणि अशा पद्धतीची तुम्हाला PL file दिसेल. याच्यावर पण एकदा क्लिक करायचे आणि ओपन अँड ॲडवर क्लिक करायचे. बघू शकता PL file जी आहे ती तुमच्यापुढे ओपन झालेली आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे ते लक्ष देऊन पहा, कारण खूप महत्त्वाचा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आग्रहाचे निमंत्रण याला काय हलवायची गरज नाही तुम्हाला. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की हे तुम्हाला जरी हलवायचं असेल, चेंजेस करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण करायची काही आवश्यकता नाही आहे. आता तुम्हाला बदलायचे काय यात, स्थळ आणि निमंत्रक. आता इथं बघू शकता तुम्ही, इथं स्थळ आहे राजगुरुनगर गंगाखेड राहत्या घरी. हे तुम्हाला बदलायचं असेल इथं पेनच्या आयकॉनवर क्लिक करू शकता, नाहीतर लॉक काढायचे सरळ लेअरवर क्लिक करायचे आणि याच्यावर डबल टॅप करायचे. आता इथं तुम्हाला नाव टाकून घ्यायचे. आता इथं नाव काय टाकू शकता, आता बघू टाकून दाखवतो मी, जय श्री राम नगर नांदेड. तुम्हाला डेमोसाठी टाकून दाखवतोय. ओकेवर क्लिक करायचं आहे. बघू शकता नाव जे आहे ते आपलं चेंज झालेलं आहे. इथं तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे ओकेमध्ये, काय अशा पद्धतीने सेट करून घेऊ शकता तुम्ही. आता त्यानंतर तुम्हाला बदलायचं आहे ते म्हणजे समस्त निमंत्रक, सॉरी निमंत्रक बदलाय, लेअरवर जायचं आहे. इथं निमंत्रकची तुम्हाला फाईल दिसेल बघा ही, तर याचं लॉक काढून घ्यायचं आहे आणि याच्यावर डबल टॅप करायचं आहे. आणि इथं तुम्ही काय करू शकता, भोसले टाकू शकता. आता मी तुम्हाला डेमोसाठी टाकून दाखवतोय, तुमचं जे काय आडनाव असेल ते टाकून घ्यायचे तुम्हाला. तर भोसले टाकून घेतो मी. बघू शकता आडनाव जे आहे ते चेंज झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, सेव्ह करण्यासाठी काय करायचं आहे, शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. वर जे आहे PNG करायचं आहे, खाली जे आहे ते एकदम शेवटचं अल्ट्रा आणि सेव्हवर क्लिक करायचं आहे. फुल HDमध्ये निमंत्रण पत्रिका तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया आजच्या नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.